नमस्कार मित्रांनो, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सर स्वागत आहे. मित्रांनो, आज एका व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात पाला काढण्याचं महत्त्व आणि पाला काढल्यामुळे काय फायदा होतो अगदी थोडक्यात सांगणार आहे. हे समोरचं जे बेड बघताय हे आम्ही पाला काढलेला आहे, मी सगळाच पाला काढलेला आहे, तुम्हाला दाखवतो पाला काढल्यामुळे होतं काय. आता सगळ्यात सुरुवातीला महत्त्वाचा पाला कोणत्या कोणत्या ऊसाचा काढावा. शहाऐंशी झिरो बत्तीसचा पाला काढावा मित्रांनो. दोनशे पासष्ट, दहा हजार एक ह्या ज्या व्हरायटी आहेत ज्यांना ऑलरेडी पाला कमी असतो त्याचा पाला काढू नये. कारण काय होतं, त्यांचा जर पाला काढला तर हे डोळे आहेत दोनशे पासष्ट असतील किंवा दहा हजार एक आहे तर ते फुगतात आणि इथून असं ब्रांचेस चालू होतात, त्याच्यामुळे वजनात घट होते आणि सगळं चुकीचं होतं. आता पाला केव्हा काढावा मित्रांनो, आता हे पाहू शकता तुम्ही इथंपर्यंत हा चुकून पडलेला आहे, पण जो पूर्ण वाळलेला पाला आहे तुम्हाला दाखवतो. हे जे वाळलेलं पान आहे हाच फक्त काढावं, हेच फक्त काढावं. आता आम्ही काढलेलं आहे बघा, इथं पाहू शकता तुम्ही, दाखवतो मी तुम्हाला अगोदर. पाला काढल्यामुळे होतंय काय तर दोन्ही कांड्यातली साईज वाढते सगळ्यात महत्त्वाचं. पुन्हा ह्याच्यात जो कडकपणा येतोय, टणकपणा पाहू शकता तुम्ही, आवाज ऐका, हा सूर्यप्रकाश लागल्यामुळे येतोय. पाला काढलेला आहे, टणकपणा येतोय, डायरेक्ट सूर्याची किरणं खाली पडतात, पाहू शकता तुम्ही. दोन्ही कांड्यामधली जाडी वाढते, डायरेक्ट सूर्याची किरणं पडतात खाली, त्याच्यामुळं तण उगवत नाही. तण उगवत नाही म्हणजे जे जमिनीवर पडल्यामुळं पिकांची वाढ समप्रमाणात होते. सूर्यप्रकाश साईडच्या पानावर सूर्यप्रकाश पडल्यामुळं अन्न तयार करण्याची प्रक्रिया वाढते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे हा जो पाला आहे हा पाला खाली जमिनीवर टाकल्यामुळं गवत येत नाही मित्रांनो अजिबात, म्हणजे तो फवाऱ्याचा खर्च वाचतोय, गवत कमी होतंय, जीवाणूंची संख्या वाढते खाली पा म्हणजे सरफेसला, म्हणजे सगळ्यात खाली मातीमध्ये बुडामध्ये पाला पडल्यामुळं आच्छादन राहते, गारवा धरून राहतो, त्यामुळे जीवाणूंची संख्या वाढते. आणि जीवाणूंची संख्या वाढल्यामुळं ऊसाला जे आपण खतं टाकतो त्याचे अपटेक चांगल्या प्रमाणात होते किंवा ते जीवाणू मिळवून देतात, खतं मिळवून देतात. कठीणपणा येतोय पाला टाकल्यामुळं, गवत कमी येतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतोय मित्रांनो. हा हा जो पाला कुजल्यानंतर खाली जमिनीत कुजतो आणि त्याचं ह्युमस म्हणजे थोडक्यात सेंद्रिय खत तयार होतं, त्यामुळे जमिनीचा पोत सुधारतो, सेंद्रिय कर्ब वाढतं, ॲटोमॅटिकली झाडाला पण फायदा होतो त्याचा, मुळ्या पण चांगल्या वाढतात, गारवा धरून जमीन राहते. उन्हाळ्याच्या टायमाला सूर्य सूर्य म्हणजे उष्णता प्रचंड प्रमाणात असते, त्यामुळं जो पाला असतो पाला काढल्यानंतर तो जमिनीवर टाकल्यानंतर पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते आणि लव लवकर वापसा कंडिशनला येत नाही, त्याच्यामुळं आपलं पीक तग धरून राहतं, बाष्पीभवन होत नाही, लवकर पाणी जास्त लागत नाही. पाण्याची समस्या फार महत्त्वाची आहे, त्यामुळं पाला काढणं किती महत्त्वाचं आहे मित्रांनो जाणून घ्या. पाला काढल्यामुळं कांडीतलं अंतर वाढतंय, हवेचं एरिएशन होते म्हणजे हवा इकडून तिकडे पास झाल्यामुळं साईज वाढते, जाडी वाढते, टणकपणा येतोय. पाहू शकता तुम्ही कसा आवाज येतो ते.
हे सगळं पाला काढल्यामुळे शक्य झालं मित्रांनो. पाला काढावा, पाला काढल्यानंतर तो सरीत दाबून घ्यावा, त्याच्यामुळं सेंद्रिय खत तयार होते. सेंद्रिय खतामुळं खाली पांढरी मुळी वाढते ऑटोमॅटिकली. बारके जीवाणू असतात, उपयुक्त जीवाणू असतात, त्यांची संख्या वाढते. ऊसाची वाढ चांगली प्रमाणात होते. हवा खेळल्यामुळे ऊसाची जाडी वाढते, दोन्ही कांडीमधले अंतर जास्त होते, पिकाची वाढ निरोगी राहते. असा हा पाला काढण्याचा मित्रांनो फायदा आहे. पाहू शकता तुम्ही, आम्ही सगळा पाला काढलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल, अगदी थोडक्यात सांगितलेला आहे, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.